सततची नापिकी आणि थकीत कर्जाचा वाढत चाललेला डोंगर यामुळे आर्थिक विवंचनेत सापडलेल्या डिग्रस जहागीर येथील महादेव श्रीरंग पौळ या एकवीस वर्षीय तरुण शेतकऱ्यांनी विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना रविवार एक डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता उघडकीस आली. पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यात डिग्रस जहागीर येथील तरुण शेतकरी महादेव पौळ यांचे गट क्रमांक दोनशे चार शिवारात शेत आहे. मैताच्या आईने शेतीवर सेलू येथील स्टेट बँक ऑफ इंडियाकडून एक लाख वीस हजार रुपयाचे कर्ज घेतले होते. त्या शेतीमध्ये दरवर्षी नापिकीचा सामना करावा लागत होता. त्यामुळे महादेव पौळ हे आर्थिक संकटाचा सामना करत होते. कर्ज फेडायचे कसे या विवंचनेतून नैराश्य आल्याने रविवार एक डिसेंबर रोजी शेतकरी महादेव पौळ याने फवारणीचे मोनालिसा औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी मैताचा भाऊ संदीप पौळ यांनी दिलेल्या माहितीवरून आकस्मिक मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर हे करत आहेत. दरम्यान मयत महादेव पौळ यांच्या पश्चात आई, दोन भाऊ असा परिवार आहे.